किती सांगला बाबा?
1.5 लाख. सहा. कामाला चांगली, गरीब आहे. हा, द्यायचे 40ला. हा, 8380878791.
तर नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2026 2026 मधला नळेगावचा हा पहिला आठवडी बाजार आहे मंगळवारचा. दाताला आहेत का दाता इथे?
चार चार दात आहेत.
चार चार देऊन जात.
दोन्ही जात.
कामाला कसे?
कामाला नंबर एक.
किती सांगितलं तुझं?
ते सांगला तू 85,000.
85. विकले का नाही?
विकले 75ला.
विकले.
हा, 60,000 रुपये.
किती सांगितलं? देऊन जात.
देऊन. चार आत्ता झाले साहेब. नंबर एक हो, बघून घ्यायचं काय त्याला, झोपून घ्यायचं, त्याचं काय अडचण आहे? हा.
तुमचं नाव नंबर सांगा.
9011660149.
नाव गाव?
आरी भुजंग रामराव पवार.
अरे, तालुका कोणता?
शिरूर अनंतपाळ. हा.
दाताला आहे का दाता?
आदत आहे.
कामाला?
कामाला लावायला 16 महिन्यात आहे. हा, त्याचे 55,000ला द्यायचं आहे, 60,000 सांगायला. हा, जनार्दन नाथराव चन्नागिरे, वालेवाडी, आंबेजोगाई, जिल्हा बीड. नंबर 7588277507.
कसा वाटला बाजारात नळेगाव?
छान आहे, चांगला बाजार आहे.
प्रदीप भागवत पडिले, देवंगरावाडी, चाकूर. 180. हा, लाल कंधारी ला, एक हरणा एक लाल आलेत आता नेटके. कामाला नंबर एक. हे. गरीब आहेत, कुणी बी धरा.
काय म्हणतो आजचा बाजार नळेगाव?
बाजार चांगला आहे, मागला आहेत, मागून चालेत. चांगला आहे बाजार.
किती चांगला आहे? किती चांगला आहे?
55 55. माझा नंबर 8412850090. दिला दे दिले भाई. बोले सो.
हा बोल. त्याला जोड फोडून मी रडत बसू का? माझ्यासाठी जोड आहे ना. यांची दीड. सरक. दाताला आदत आहे हो. सर माझ्या. 8767130629. गोविंद बाबासाहेब माने, ब्रह्मवाडी, रेणापूर. एक देऊन मी काय करू? मागा की एकाला. हा 42ला, 42ला कोणी दिला असेल का मला? मागा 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 पक्क. 45ला वासरू दिल का कोणीही? तेच सांगायला तुम्ही कोणतं हित म्हणाला तुम्ही. मागा पक्क. हा की.
किती चांगला जोडीचे?
65,000.
5,000. दोन्ही जात गोर आहे का?
हां.
दाताला आहे का नाही?
दाताला नाही, दात लावायचे आता. तोंड स्वस्त करा बस. काय बी नाही, काय बी नाही, उभं राहू द्या.
नंबर सांगा.
9011389567.
काय म्हणतो नळेगावचा बाजार?
नळगावचा बाजार बरा आहे. घेणारा मिळणार, ऐकणारा ऐकणार, असा बाजार आहे.
व्यवहाराला कसा आहे बाजार?
हो, व्यवहार चांगला आहे.
व्यवहाराला कसा आहे बाजार? फिरवा बरोबर.
फिरवास बैल फिरवास. असं एका जागीच असं करा हो. वासर नंबर 1 आहेत, अवताल लावले आहेत.
35,000.
35,000. दाताला आहे का आता?
नाही नाही, आदत आहे. 8600299587. नाव श्रावण शिवणकर, गाव औसा.
काय काय औसा तालुका 35,000.
चांगला
1 40 दाताला 1 4 1 2.
दाताला कामाला कसे?
कामाला झोपून घ्या. गरीब आहेत. हा सांगते. हा सांग.
बघून सांगा.
869882175.
हे पण तुमचे ते कसं सांगा?
हे 1 5.
1,05,000.
हा हे दाताला 2.
कसे जात
हा हा झोपून घ्या, हाणून घ्या, झोपून देता हो.
काय म्हणते बाजार नळेगावचा
चांगला आहे, मस्त आहे. हा
व्यवहार कसा आहे बाजार?
चांगला आहे और बी. हा चांगला मस्त.
20ला घेऊ, 20,000ला घेऊ.
34ला घेऊन जा.
पक्क सांगा द्याच.
आहो तुम्ही पक्क मागा की असं बारीक घातलं तर जमन. हा म्हणा की म्हणा हो तुम्ही, मी तर म्हणा लागलो तुम्हाला.
केवढ्याला तुम्ही म्हणा हो मामा, म्हणा म्हणा म्हणा. पक्क याच्या खाली रुपयाने जात नाही म्हणून असं म्हणा. दोन गोष्टी सेवा म्हणा.
हा हा मी सांगा लागलो तुम्हाला 34ला देऊ.
34 35 येत नाही दादा.
मग कसं होतं की मागा तर तुम्ही. हा म्हणा की
21ला घेऊ.
असते असं.
कसं असते मग म्हणा म्हणा.
म्हणा म्हणा म्हणा, तुम्हीच म्हणावं लागतंय, मी काय म्हणू.
म्हणलं म्हणा नका, मी म्हणत तुम्ही म्हणता
हा बरं 33ला घेऊन जा, 33,000ला घेऊन जा.
33 34 नऊ दादा गरीबांना म्हणायचं.
हा मग कसं मग घ्या आता. म्हणा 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 घ्या पटकन, तू आव दारार माझे उद्या. हा
म्हणा 22,000 रुपयाला घेऊ.
नाही नाही 22 नाही ना काय नाही, उग नीट मागायचं, घ्यायचं असलं तर नसता उग.
नीटच मागितलं, नीट नाही तर कसं आहे?
हा
लय मोठं आहे का ते गोर? बारीक आहे मग
मोठं नाही बारकच पेतच आणले तर दोन गायचे, दोन गायचं घरचेच आहे तर.
बारीक आहे ते लय मोठं आहे
हा काय ते काय 13-13 महिन्याचे वासरायचं मोठे होते ते.
म्हणा.
नाही
अयो अयो ये रे 22 हे बकळ म्हणाले 30 32 33. काय द्याचं काय सांगा पक्क.
अहो तुम्ही मागा नीट उग कसं म्हणलं की 33,000ला देऊ म्हणलं. हा थांबा थांबा जरा.
हा काय होणार पक्क सांगा.
हा
ह्याच्या खाली रुपये द्यायचं नाही.
नाही तुम्ही म्हणा म्हणा तुम्ही.
मन मारती
हा नाही होत नाही सर, होत नाही.
होते ते. कसं मग ते रुपयाने बी कमी नाही पटलं घ्यावं नाही तर तिकडेच जाऊ.
22ला घेऊच म्हणलं मारती, 22ला, 22ला,
हा.
31,000 देऊ गोर.
काय तुकडे पडाला
हा नाही, कशाला उगाच.
22ला म्हणलं बघ.
द्या, मी म्हणलं तसं
भारी नाही उगा हाया.
हा उग नाही खरं आहे नाही का?
द्या. द्या 25ला तर द्या, त्यात मध्ये बसणार.
नाही नाही, राहू द्या, काय चला नाही.
हा. कसं होते मग
सांगितलं की 31 ला घेऊन जा मग.
शेवट?
शेवट सांगितलं 31.
माघारी वजन आहे तुम्हाला विचारायला म्हणा.
हा नाही नाही नाही. हा. हा.
ते काय होते म्हणलो की
म्हणावं लागते ना, काय होतंय म्हणजे म्हणलं की तुम्हाला 31,000.
मी बी म्हणलो की मग
मग अहो का गडे कसं आहे तुम्हाला उगाच 31,000 ला द्यायचे बघा.
काय कशी शेवट कसं द्यायचे? कमी नाही, नाही कमी
हा हा. नाही म्हणावं लागतं तर उगाच काय म्हणलं की 22 ला मागायला 27-28 हजारला सकाळपासून मागायला दिलं नाही मी.
म्हणलं तो म्हणलं, म्हणालो की कमी नाही मागा 22. हं.
आणि तुम्ही हा नाही 31,000 मग मी सांभाळायचं, सांभाळायचं लावून.
या हो ग, सांभाळा न्यायचं आम्हाला का धंद्यावर नाही काय नाही. या
नाही कसं द्या, नाही होत नाही तसं.
म्हणलो की आता कसं होतं मग शेवट
मी म्हणलं की 31,000 देऊ म्हणून शेवट.
31 ऐकली हो दादा,
नाही ऐकायला काय 31,000 देऊ नाही.
बारीक आहे ते का लय मोठा आहे का काय?
मोठं वासरू कोणचं आहे ह्याचा बी काय हे करता का तुम्ही?
हं? जायचं नाही 22ला?
नाही 27-28 हजारला माघारी सकाळपासून.
किती सांगा इथं?
त्याची 35,000 सांगायला.
अलीकडले एक
हा
नंबर नाव सांगा तुमचं.
90 21 88 37 71. दगडू सोपान बोंबलगे, अक्करवाई.